राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Manoj jarange पाटलांचं आणि सध्या maratha आरक्षणाचा विषय असेल किंवा निवडणुका येतील ह्या सगळ्यांवरती आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मुळात लोकसभेचं निवडणूक तोंडावरती आहे आणि आचारसंहिता खूप लवकर लागायची शक्यता आहे, म्हणजे 12 मार्च नंतर आचारसंहिता लागेल असं 100% वाटतं सगळ्यांना. तर त्याविषयी आपण काय बोलणार, त्याविषयी नक्की काय सध्या Maharashtra त चालू आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे, खूप छोटा व्हिडिओ करणार आपण हा. तर सध्या manoj jarange patil हे उपचार झाल्यानंतर सध्या राजकीय दौरे त्यांचे सुरू आहेत. राजकीय म्हणण्यापेक्षा समाजासाठी त्यांनी जनजागृती करण्यासाठी दौरे चालू केलेले त्यांनी, आणि त्याच्यामुळे सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल ह्यांचे धाबेदान आणलेत असं आपण म्हणू शकतो 2 मिनिटासाठी. कारण manoj jarange पाटलांनी असं सांगितलंय की प्रत्येक मतदारसंघातून म्हणा किंवा प्रत्येक गावातून 2 उमेदवार, असं एका मतदारसंघामध्ये किती गावं असतील आणि अशा प्रत्येक गावातून जर 2 उमेदवार पकडा तर खरोखर लोकसभेच्या रिंगणामध्ये नक्की maratha समाजाकडून किती उमेदवार उभे राहतील ह्याचा तुम्ही अंदाज लावा. आणि जर असं जर झालं तर 100% सत्ताधारी आणि विरोधी पक्षनेते यांचा घाम निघणार आहे ह्या निवडणुकीमध्ये. कारण maratha समाजाचे जेवढे काही मतं आहेत 80% मतं आपण असं पकडू की सत्ताधारी पक्षालाही जाणार नाहीत आणि विरोधी पक्षालाही जाणार नाहीत. 80% मतं हे मतं जातील विभागतील जे manoj jarange पाटलांनी जे उभे केलेत आपले उमेदवार त्यांनाही 100% 80% मतं जातील आणि राहिलेली 20% ते कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत, त्यामुळे ते पक्षाच्याच मागं जातील. तर मुळात हा विषय खूप चांगला आहे. manoj jarange पाटलांचा अगदी योग्य निर्णय की त्यांनी प्रत्येक उमेदवार म्हणजे मतदारसंघातून आपले भरपूर उमेदवार उभा करायचा त्यांचा जो हा प्लॅन आहे तो खूप चांगला आहे. दुसरी गोष्ट मला हे सांगायचं आहे की maratha समाजाचा आरक्षणाचा विषय असेल किंवा धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय असेल, बघा लोकसभा निवडणूक खूप जवळ आहे, म्हणजे नाही का अगदी तोंडावरती आल्यासारखं आपण बोलू शकतो लोकसभा निवडणूक. त्याच्यामुळं मला अजिबात गॅरंटी वाटत नाही की हे शिंदे सरकार असेल किंवा फडणवीस सरकार असेल अजिबात आरक्षण देण्याच्या मूडमध्ये नाही आहेत. कारण खूप जवळ आता आज किती तारीख आहे, 4-5 तारीख आहे, आज 5 तारीख आहे, आज 12 तारखेला आचारसंहिता लागेल असं म्हणतायत आणि ते आरक्षण कधी देणार आणि आरक्षण घेणार कधी. त्यामुळं manoj jarange patil असतील किंवा धनगर समाजाचे आमचे बाळासाहेब दोलताडे असतील यांनी आपापली भूमिका स्पष्ट करावी समाजापुढे. तसंही manoj jarange पाटलांनी आता भूमिका स्पष्ट केलेली आहे की आचारसंहिता लागेपर्यंत तुम्ही maratha समाजाला आरक्षण द्या, अन्यथा तुमचा राजकीय सुपडा साफ होईल. तो किंचक नव म्हणून आपला जो एक माणूस आहे बीडमधला maratha समाजाचा तरुण, उच्च शिक्षित तरुण आहे, त्याच्याही बिचाऱ्याचं काही चूक नसताना बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेत. उच्च शिक्षित तरुण आहे, MPSCची तयारी करणारा तरुण आहे, B.Ed D.Ed करून तो अभ्यास करून बसलेला तरुण आहे, परंतु समाजाला आरक्षण नसल्या कारणामुळे नोकरी कुठे मिळत नाही आणि ह्या अशा गोष्टीमधून जर तो फ्रस्ट्रेशन होत असेल आणि जर सरकारला तुमचा राजकीय सुपडा साफ करेल, त्याच्या पाठीमागेही एक कारण आहे. म्हणजे एक शब्द बोललेला तो की जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर तुमचा राजकीय सुपडा साफ करेल, ही गोष्ट तुम्हाला मान्य आहे. तर ह्या गोष्टीचा तुम्ही असा अर्थ केला की तुम्ही देवेंद्र फडणवीसला संपवून टाकेल. आता मला सांगा, eknath shinde पण त्या दिवशी बोलले की मी माझ्या टप्प्यात आले की कार्यक्रम करणार. नक्की तुम्ही कसला कार्यक्रम करणार? मग तुमच्याही शब्दाचा चुकीचा अर्थ घ्यायला पाहिजे का समाजाने? तर नाही घेतला ना, समजून घेत जातात. कारण प्रत्येक भागाची एक भाषा असते, त्या भाषेप्रमाणे ते बोलीभाषा असते, त्या बोलीभाषेप्रमाणे ते असे शब्द असतात. पण तुम्ही विदर्भातल्या एका शब्दाचा अर्थ तुम्ही कोल्हापूरच्या भाषेशी जोडला तर ते नाही जुळणार ना, दोन्हींचा अर्थ वेगळा वेगळा होणार आहे. त्यामुळं eknath shinde सरकारला माझी विनंती आहे किंवा फडणवीस सरकारलाही विनंती आहे की तुम्ही आता मराठा समाजाचं आरक्षण किंवा पोरांचं आयुष्य बर्बाद करू नका. लक्षात घ्या, तुमचे एक एक दिवस एक एक महिना ना हा मराठा समाजाची एक एक पिढी खराब करत चाललाय किंवा धनगर समाजाची एक एक पिढी खराब करत चाललाय. तुम्ही म्हणता आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या, आम्हाला 6 महिन्याचा वेळ द्या. अरे पण त्या 6 महिन्यामध्ये कित्येक पिढ्या वाया जातात. त्या 6 महिन्यामध्ये कित्येक मुलांच्या एक्झाम असतील, त्या एक्झाममध्ये ते तर त्यांना आरक्षणाचा फायदा नाही होणार. दुसरी गोष्ट, त्या 6 महिन्यामध्ये कित्येक भरती असेल, पोलीस भरती असेल किंवा इतर कुठल्याही सरकारी भरती असतील, त्या भरतीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही ना धनगर समाजाला आरक्षण मिळणार नाही. मग तुम्ही वेळ खाऊन जो हा प्रयत्न करताय तो काय नक्की तुम्ही सिद्ध करताय? उलट तुम्ही हा विचार करा की तुमचा एक एक दिवस आणि एक एक महिना समाजाचं कित्येक मुलांचं आयुष्य बर्बाद होतंय. त्यामुळं तात्काळ निर्णय घ्या. आणि आता मला अजिबात अपेक्षा नाही आहे कुठलेही सरकार आरक्षण देण्याच्या मूडमध्ये आहे. त्यामुळं आपापलं मराठा समाजाने निर्णय जाहीर करावा आणि ऑलमोस्ट जाहीर झालेला निर्णय परत एकदा मनोज जरांगे पाटलांनी काल सांगितलं होतं की मराठ्यांना आरक्षण द्या नाहीतर तुमचा राजकीय सुपडा साफ होईल. पण मला नाही वाटत devendra fadnavis किंवा eknath shinde हे आरक्षण देण्याच्या मूडमध्ये, ते आंदोलन कसं चिरडण्याच्या मूडमध्ये किंवा असं एखादं बघा खुन्नस ठेवून असतं की तू मला असं केलंस ना, आता तुला बघ मी कसं करतो. तर हे खुनशी मानसिकतेतून बाहेर पडलं तर ह्यांचं राजकीय भविष्य आहे चांगलं, नाहीतर मुश्किल आहे. व्हिडिओ छोटासा होता, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. जय शिवराय, जय मल्हार.